गुलाबी थंडीच्या वातावरणात सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचे स्वागत आयोजित रोटरी महोत्सवाला कुडाळ हायस्कूल मैदानावर शानदार सुरुवात झाली. चमचमीत खाद्यपदार्थ स्टॉल, विविधांगी कार्यक्रमांची रेलचेल, ऑटो एक्स्पो आदींनी सोहळ्यात रंगत आली आहे. रोटरी क्लब ऑफ कुडाळ आयोजित रोटरी महोत्सव दोन हजार तीन निमित्त भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन कुडाळ हायस्कूल मैदानावर करण्यात आले आहे. आज शेवटच्या दिवशी अनेक दिग्गज सेलिब्रिटींची या सोहळ्याला उपस्थिती असणार आहे. इनरव्हील क्लब ऑफ कुडाळकडून पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. लहान मुलांकरिता फॅन्सी ड्रेस स्पर्धा, जल्लोष ऑर्केस्ट्रा, सिनेगीतांचा सदाबहार कार्यक्रम होणार आहे. यामध्ये चिमणी उडाली फेम गायिका कविता राम आणि गायक नवाब शेख, अनेक नामवंत कलाकारांच्या उपस्थितीत सदाबहार कार्यक्रम होणार आहे. रात्री उशिरा नववर्षाचे स्वागत आकाशातील विविधरंगी आकर्षक आतषबाजीने केले जाणार आहे.
अ, नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, रोटरी क्लब ऑफ कुडाळ आणि रोटरी सेवा प्रतिष्ठान आयोजित वामन हरी पेठे ज्वेलर्स पुरस्कृत रोटरी फेस्टिवल याचं दिमाखदार पद्धतीने अ, काल उद्घाटन झालं. त्या कार्यक्रमाला कोल्हापूर येथील प्रसिद्ध उद्योगपती आणि रोटरीचे पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर संग्राम पाटील उपस्थित होते, नगराध्यक्ष उपस्थित होते आणि सर्व कुडाळवासियांच्या उपस्थितीत काल उद्घाटन झालं. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. विशेष म्हणजे या आजच्या आमच्या या फेस्टिवलमध्ये ऑटो एक्सपो, सर्व प्रकारच्या टू व्हीलर्स, फोर व्हीलर्स लोकांना एकत्रित बघण्याची, विकत घेण्याची चांगली पर्वणी तिथे मिळालेली आहे. विविध प्रकारचे खाद्य स्टॉल्स आहेत, वेगवेगळी उत्पादन आहेत, त्या सगळ्यांचे स्टॉल्स लोक एन्जॉय करतायत. इथे सेल्फी पॉईंट्स आहेत, ते सेल्फी पॉईंटवर लोक आपल्याला फोटो काढताना दिसत आहेत. तर एकंदरीत एक वातावरण चैतन्याचं, आनंदाचं आपल्याला दिसतंय आणि त्याचबरोबर कार्यक्रमांची पण भरपूर रेलचेल आहे. कालच अ, रोटरी प्रिन्सेस आणि इनरव्हील क्वीन्स ही स्पर्धा पार पडली. आज अ, खेळ पैठणीचा हा कार्यक्रम महिलांसाठी चालू आहे. सो महिला सक्षमीकरण हा जो आमचा एक अ, अ, भाग आहे रोटरीचा, त्या क- त्या अ, त्या विभागाखाली आम्ही हे ह्या स्पर्धा घेतलेल्या आहेत. उद्या लहान मुलांसाठी पण फॅन्सी ड्रेसच्या स्पर्धा आहेत. त्याचबरोबर हिंदी सिने संगीताचा अ, रजनी दोन्ही दिवस आपल्या अ, सर्व कुडाळवासियांसाठी आपण इकडे आयोजित केलेले आहेत. रोटरी क्लब ऑफ कुडाळ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा महोत्सव अत्यंत उत्साहात साजरा करत आहे. त्याला चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. लहान मुलांसाठी अ, खेळण्याचे बरेच स्टॉल्स बाहेरच्या बाजूला आम्ही अरेंज केलेले आहेत. मुलं मुलं पण एन्जॉय करतायत. ओव्हरऑल एक चांगला माहोल आज अ, बऱ्याच अ, कालावधीनंतर आपल्याला कुडाळमध्ये बघायला मिळतोय. हे आमचं तेरावं वर्ष आहे. दरवर्षी अ, एक वर्ष रोटरी, एक वर्ष लायन्स अशा प्रकारे आपण हे फेस्टिवल घेतो. तर यावर्षी आमचा टर्न होता रोट- अ, रोटरीचा. अ, अंदाजे बघाल तर अ, साधारणतः तिन्ही दिवसात मिळून पंचवीस हजारपेक्षा जास्त लोक याला व्हिजिट करतात. आणि आम्ही एक महत्त्वाचा एक कार्यक्रम करतो, तो म्हणजे अ, प्रत्येक अ, व्यक्ती हा काही ना काहीतरी इथून बक्षीस घेऊन जाईल याकरता आपण लकी ड्रॉ ठेवलेला आहे की एक नाममात्र मात्र शुल्क घेऊन त्याच्यातनं चांगली चांगली बक्षिसं आम्ही लोकांसाठी ठेवली आहेत. सर, दररोज संध्या शेवटी आपण लकी ड्रॉ काढतो आणि त्यातून जवळपास दहा ते बारा बक्षिसं ही आपण लोकांना देतो. शेवटच्या दिवशी तर त्याच्यात क्वांटिटीमध्ये खूप वाढ होते आणि खूप एक एन्जॉय करतात लोक, बरं वाटतं.
या महोत्सवाला अतिशय चांगला प्रतिसाद आहे. सर्व सर्वसामान्य सगळे लोक ह्या आमच्या कुडाळ परिसरातले या आमच्या महोत्सवाला भेट देत आहेत. आता सुद्धा काल सुद्धा जवळपास दोन हजार लोकांनी काल भेट दिली. आताही जवळपास माझ्यामध्ये तीन साडेतीन हजार लोक आतापर्यंत लोक भेट देत आहेत. माझी प्रणय साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जवळपास पंचवीस हजार प्रेक्षक या कार्यक्रमाला ओव्हरऑल आम्हाला हे भेट देतात. आणि रोटरीचा महोत्सव म्हटलं की एक वेगळीच ऊर्जा लोकांमध्ये असते आणि ती ऊर्जा आम्हाला या निमित्ताने दिसून येते. फूड स्टॉल ह्या वे ह्या वेळेला तर संपूर्ण आपले सगळे आमचे टोटल फूड स्टॉल धरून सगळे शंभरच्या वर स्टॉल आहेत आणि सगळ्याच्या सगळे स्टॉल बुक आहेत आणि फूड स्टॉलला चांगलाच प्रतिसाद आहे. आज संकष्टी असून सुद्धा फूड स्टॉलला चांगल्या चांगल्या पद्धतीत प्रतिसाद आहे. हा जातात, निश्चितच जातात. लोकांच्या इन्क्वायरीज असतात, लोकांचा डाटा त्यांच्याकडे पोचतो, लोकांना कोणाची रिक्वायरमेंट असते ते समजते. काही लोकांना लांब जाऊन बघता येत नाही, ते लोक इथे या ठिकाणी गाड्या येऊन बघतात. गाड्यांची टेस्ट ड्राईव्ह सुद्धा ते नंतर सेकंड डेला टेस्ट ड्राईव्ह सुद्धा ते घेऊ शकतात. म्हणजे अशा पद्धतीत चांगल्या पद्धतीत इथे सर्व सर्वसाधारण घरातल्या सगळ्या कुटुंबांच्या समवेत येऊन ती लोक सगळी गाड्या वगैरे बघू शकतात.
Bureau report, S B N Marathi, Kudal.